शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करण्यासाठी आपल्याला पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे, गट नंबर निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, हंगाम निवडायचा आहे. सध्या आपल्याला रब्बी हंगाम आहे, त्यामुळे रब्बी निवडायचा आहे. पिकाचा वर्ग मित्रांनो निवडायचा आहे. एक पीक, बहुपीक, निर्भर पिकाचा प्रकार हा पीक निवडायचा आहे मित्रांनो. पिकांची किंवा झाडाची संख्या, झाडांची नावे या ठिकाणी मित्रांनो आपलं पीक निवडायचं आहे. पीक किती पेरले आहे हे क्षेत्र आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधन जे आहे ते टाकायचे मित्रांनो. सिंचन पद्धती ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन असं निवडायचं आहे मित्रांनो. पेरणीची तारीख किती आहे ते आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करून मित्रांनो, खालती नाही ह्या ऑप्शनवर सिलेक्ट करून पुढे जा ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला लोकेशनवरती पाठवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला पुढे ज्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन पिकांचे फोटो काढायचे आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, खालती राईट बटनावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आपली जी काय माहिती भरली आहे ती दाखवली जाईल. टिक मार्कवरती क्लिक करून आपण पुढे जा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.